पाथर्डी तालुक्यातील लोहसर येथील जागृत देवस्थान श्री क्षेत्र काळभैरवनाथाच्या यात्रेनिमित्त आज लोहसर येथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील लाखो भाविक भक्तांनी काळभैरवनाथाचे मनोभावे दर्शन घेतले. वर्षभर कामानिमित्तानं बाहेरगावी असणारी मंडळी यात्रेनिमित्त लोहसर येथे येते. काळभैरवनाथाचे दर्शन घेतल्यानंतर वर्षभर पुरेल एवढी ऊर्जा आणि प्रेरणा दर्शनातून मिळत असल्याचे भाविक भक्त सांगतात.
चातक पक्षी ज्याप्रमाणे पावसाची आतुरतेनं वाट पाहतो, त्याप्रमाणे आम्ही सर्वजण या आनंदाच्या क्षणाची वाट पाहत असतो आणि त्या ठिकाणी येऊन हनुमान जयंतीच्या दिवशी यात्रेच्या निमित्तानं काळ भैरवनाथ देवस्थानाचं दर्शन घेऊन जो आनंद मिळतो, जो समाधान मिळतो, जी ऊर्जा मिळते, ती ऊर्जा चिरकाळ टिकणारी असते. आणि पंचक्रोशीमधून नव्हे तर पूर्ण जिल्हाभरातून, राज्यभरातून या ठिकाणी भाविकांचा ओघ असतो. खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड अशी गर्दी असते.
लोहसर येथील श्री क्षेत्र काळभैरवनाथाच्या यात्रेनिमित्त 3 दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये कावड मिरवणूक, शेरणी नवस्फूर्ती, पूजा विधी, छबिना मिरवणूक, लोकनाट्य तमाशा मंडळ, भाग्यवान नाथभक्त लकी ड्रॉ हंगामा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यात्रेनिमित्त मोठ्या प्रमाणावर दुकाने थाटली असून भक्तांचाही त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
वर्षभर आपल्यावर जी छाया असते ते काळभैरवाची असते. आनंद भरपूर होतोय. आनंद म्हणजे एकदम वर्षभराची यात्रा जवळ आली, जवळ आली. एक महिन्यापासून तयारी चालू असते. पार मंदिरापर्यंत येईपर्यंत असं वाटतंय की यात्रा आपली वारशाची यात्रा आहे. सर्व खाऊ खरेदी करतात, वेगवेगळ्या खेळण्या घेतात, वेगवेगळं साहित्य घेतात आणि एक आनंद उत्सव असतो. यात्रा म्हणजे काळभैरवनाथची यात्रा म्हणजे एक जागृत देवस्थान आहे परिसराचं.
लोहसर येथील काळभैरवनाथाच्या छबिना मिरवणुकीने तर सर्वांचेच लक्ष आपल्याकडे वेधून घेतले.
जागृत श्रीकाल भैरवनाथ जोगेश्वरी मातेचा चैत्र पौर्णिमेचा यात्रोत्सव या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. आज सकाळी जागृत श्रीकाल भैरवनाथाला या ठिकाणी महाभिषेक महापूजा करून काल भैरवनाथाला पूजन केलं. त्यानंतर आज या ठिकाणी दुपारी सकाळी त्या ठिकाणी कावडी मिरवणूक करून शेरणी वाटप या ठिकाणी झालेलं आहे. जागृत श्रीकाल भैरवनाथाचा हा उत्सव लोहसर, खांडगाव, कोळवाडी, जोरवाडी, भोसे या आणि शेवगाव तालुक्यातील बख्तरपूर अशा या मानाच्या गावाचा या ठिकाणी सहभाग असतो. तसेच 100 गावाची या ठिकाणी यात्रा असल्यानं सर्व गावातील लोक दर्शनासाठी भाविक या ठिकाणी येत असतात.
वैभव संपन्न जागृत श्रीकाल भैरवनाथ देवस्थान, लोहसर खांडगाव या देवस्थानचा यात्रा उत्सव आजपासून म्हणजेच 12 एप्रिल 2024 25पासून चालू झालेला आहे. तसं पाहिलं तर 8 तारखेपासूनच यात्रेचे एक यात्रा उत्सवाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. 8 तारखेला भैरवनाथ देवस्थान भैरवनाथाला तेल लागलं. 9 तारखेला प्रवरा संगमला कावडी कावडी गेल्या आणि आज 12 तारखेपासून यात्रा उत्सवाचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने चालू झालेला आहे. आज सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत कावडीची मिरवणूक झालेली आहे. दुपारी 5 वाजता शरणी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत छबिन्याचा कार्यक्रम होत होत आहे. छबिन्याच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी दारूची आतिषबाजी केली जाते. आज भरपूर भाविक या ठिकाणी या यात्रा उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. दिवसा उष्णता जास्त असल्यामुळं आम्ही पाहतोय आत्ता संध्याकाळी भरपूर अशा मोठ्या प्रमाणात भक्तगण या ठिकाणी येत आहेत. उद्या या ठिकाणी सकाळी हजऱ्याचा कार्यक्रम होत असतो. संध्याकाळी मंगलाताई बनसोडे यांचा लोकनाट्य तमाशा या ठिकाणी होणार आहे. तरी भाविक भक्तांनी, परिसरातील सर्व भाविकांनी या तमाशाच्या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. गेल्या 2 वर्षापासून देवस्थाननी ट्रस्टनी निर्णय घेतला का यात्रा उत्सव हा 3 दिवसाचा करायचा, तर 3 दिवसाच्या यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटला, कारण 2 दिवसाचा कार्यक्रम देवस्थानला ॲडजस्ट होत नव्हता, त्यामुळे 3 दिवसाचा यात्रा उत्सव या ठिकाणी होत आहे. परवा दिवशी या ठिकाणी या यात्रा उत्सवामध्ये आम्ही गेल्या 2 वर्षापासून लकी ड्रॉचं आयोजन केलं होतं. मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी त्याला प्रतिसाद दिला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लकी ड्रॉचे तिकीट या ठिकाणी विकतात. आणि परवा दिवशी त्या लकी ड्रॉची सोडत हंगामा स्टेडियमवर 2 वाजता होणार आहे आणि 3 ते रात्री 7 वाजेपर्यंत परवा दिवशी म्हणजे 14 तारखेला या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत मल्लांचा हंगाम्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व परिसरातील भाविक भक्तांनी या हंगाम्यासाठी यावे ही मी सर्वांना नम्र विनंती करतो. सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो, सर्व भाविक भक्तांना, की देवस्थानच्या सर्व कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे देवस्थान ट्रस्टच्या वतीने मी या ठिकाणी आवाहन करतो.
मौजा जोहरवाडी येथील तरुण मंडळाने व नाथ भक्तांनी डीजेच्या तालावर ठेका धरत मोठ्या प्रमाणावर आताशबाजी करत सर्वांचेच लक्ष आपल्याकडे वेधून घेतले.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर,
प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
लोहसर येथील काळभैरवनाथाचा उत्सव हा 3 दिवस चालणार असून मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सर्व कार्यक्रमाचा आनंद घेण्याचे आवाहन लोहसर येथील काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अनिल गीते, उपाध्यक्ष सुरेश चव्हाण, सरपंच हिराबाई गीते, सचिव रावसाहेब वांढेकर, रवी देवा जोशी, डॉक्टर गीते, खजिनदार ॲडव्होकेट शिवाजी दगडखैर, युवा नेते देवेंद्र गीते यांच्यासह लोहसर ग्रामस्थांनी केले आहे. प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News नेटवर्क.